दिवसभराच्या ठळक घडामोडी. चला संभाजीनगर, चला संभाजीनगर. एक जानेवारीला चला संभाजीनगरला. या संभाजीनगरला काय आहे? एक जानेवारीला संभाजीनगरला संभाजीनगरला आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, सोयगाव सिल्लोड मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री अब्दुल सत्तार सेठ यांचा संभाजीनगरमध्ये भव्य नागरिक सत्कार सोहळा, अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केलेला आहे. तरी आपण या सर्व कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा. माननीय लोकनेते श्री अब्दुल सत्तार सेठ यांचा भव्य आणि दिव्य असा हा भव्य नागरी सत्कार व अभिष्टचिंतन सोहळा आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसला वार आहे सांज वेळेची, अर्थात संध्याकाळी पाच वाजताची. ठिकाण आहे मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळ मैदान, छत्रपती शिवाजी संभाजीनगर. यावर्षी माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सर्व रोगनिदान उपचार, कृत्रिम भिंगारोपण शस्त्रक्रिया व महारक्तदान शिबिर दिनांक दोन जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित केलेले आहे. ठिकाण आहे नॅशनल हॉस्पिटल, महाराणा प्रताप सिंग चौक, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे नवीन वर्षाच्या एक जानेवारीला माजी मंत्री श्री अब्दुल सत्तार सेठ यांचा वाढदिवस असतो. हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी सिल्लोडमध्ये होत असतो, परंतु हा कार्यक्रम खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने दरवर्षी सिल्लोडमध्ये जरी साजरा होत असला तरी यावर्षी हा जिल्हा लेव्हलवर संभाजीनगर येथे साजरा करण्याचा.